त्रास दिलेल्यांना त्यांचा त्रास रिटर्न केल्यामुळे आपलं दुखणं थांबत नाही. त्या माणसाने मला दुखावलं म्हणून मी त्याला उत्तर दिलं. मी फक्त त्याच्या वागणुकीचं प्रत्युत्तर दिलंय. अशा प्रतिक्रिया आपण अनेकदा ऐकतो आणि कधीकधी स्वतःही व्यक्त करतो. पण खरंच त्रास दिलेल्यांना त्यांच्या त्रासाचं प्रत्युत्तर देऊन आपण मनशांती मिळवतो का, की अधिकच आतून खचत जातो? मानसशास्त्र आपल्याला स्पष्टपणे सांगते, दुःख परत देणं म्हणजे दुःख वाढवणं. या लेखात आपण या विषयाचा सखोल अभ्यास करणार आहोत. नंबर एक, मानवी भावना आणि प्रतिक्रिया, मूलभूत समज. माणूस भावनाशील प्राणी आहे. दुःख, राग, सूड, अपमान, अपेक्षा, असहाय्यता या सगळ्या भावना आपल्या मेंदूमध्ये विशिष्ट रसायनांमुळे उत्पन्न होतात. जेव्हा कोणी आपल्याला त्रास देतो तेव्हा आपल्या मेंदूतील ॲमिगडाला सतर्क होते. त्यानंतर फाईट किंवा फ्लाईट, लढा किंवा पळा प्रतिक्रिया कार्यान्वित होते. ही प्रतिक्रिया नैसर्गिक आहे, पण ती केवळ तात्पुरत्या संरक्षणासाठी उपयुक्त असते. पण जेव्हा हीच भावना दीर्घकाळ सूड घेण्याच्या मानसिकतेमध्ये परावर्तित होते, तेव्हा ती आपल्यालाच मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या हानी पोचवते. नंबर दोन, सूड घेणे ही मानसिकतेची साखळी. सूड घेण्याची प्रक्रिया ही एक भावनिक प्रतिक्रिया असते. यामध्ये विश्लेषण कमी, भावना जास्त असते. या मानसिकतेचा प्रवास पुढील प्रमाणे होतो. नंबर एक, दुःख किंवा अपमान वाटतो. नंबर दोन, मन सतत विचार करत राहतं, मी त्याला किंवा तिला उत्तर दिलंच पाहिजे. नंबर तीन, सूड घेण्याचा प्लॅन तयार होतो. नंबर चार, एकदा सूड घेतला की थोडकं समाधान वाटतं, पण लगेच गिल्ट किंवा गिल्ट नसलं तरीही हॉलो वाटतं. नंबर पाच, पुन्हा पुन्हा आठवणी, पुन्हा राग, पुन्हा मन अशांत. याला मानसशास्त्रात रिव्हेंज पॅराडॉक्स असं म्हणतात. म्हणजेच ज्या गोष्टीचा आपण शांतता मिळवण्यासाठी उपयोग करतो तीच गोष्ट आपलं मन अजून अस्वस्थ करते. नंबर तीन, संशोधन काय सांगतं? Revenge doesn't bring closure. Stanford University दोन हजार नऊ. स्टॅनफोर्डच्या एका अभ्यासात असं आढळलं की सूड घेतल्यानंतर बहुतेक लोकांना संतोष नाही तर पश्चाताप किंवा रिकामेपणाची भावना निर्माण झाली. ॲमिगडाला आणि प्री फ्रंटल कॉर्टेक्स यांचा संघर्ष. जबाबदारीची भावना आणि निर्णायक शक्ती हाताळणारा भाग म्हणजे प्री फ्रंटल कॉर्टेक्स, तर तात्काळ प्रतिक्रिया देणारा भाग म्हणजे ॲमिगडाला. सूड घेण्याच्या क्षणी ॲमिगडाला ॲक्टिव्ह असतो, पण जेव्हा माणूस थोडा वेळ थांबून विचार करतो तेव्हा प्री फ्रंटल कॉर्टेक्स काम करतो आणि आपल्याला वाटतं की सूड घेऊन काहीच हाती लागत नाही. नंबर चार, त्रास परत देणं म्हणजे त्रास वाढवू नका, मनशांती हरवते. आपण समजतो की समोरच्याला त्रास दिला की आपल्याला बरे वाटेल, पण खरं तर आपण त्या वाईट वागणुकीत अडकून बसतो. त्यामुळे त्यांचं वागणं आपल्या वागण्यावर परिणाम करू लागतं. हीच गोष्ट आपली स्वतंत्रता हिरावून घेते. पुन्हा पुन्हा आठवणी डोक्यात येतात. सूड घेतल्यानंतर देखील आपलं मन शांत होत नाही. याउलट त्या क्षणाच्या आठवणी, प्रतिक्रिया, गिल्ट किंवा गर्व यांचं मिश्रण मनात घुटमळत राहतं.
तणाव आणि चिंता वाढते. रिव्हेंज सायकल म्हणजे सतत कॉर्टिसॉल, स्ट्रेस हार्मोन वाढत जातं. त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, झोपेत अडथळे येतात आणि एकंदर मानसिक आरोग्य खालावतं. नातेसंबंध अजून गुंतागुंतीचे होतात. सामाजिक मानसशास्त्र सांगतं की सूड घेण्याने एक वर्तुळ तयार होतं, एकमेकांना त्रास देण्याचं. यामुळे नातेसंबंधात कायमचं विष निर्माण होऊ शकतं. नंबर पाच, क्षमाशीलता एक मानसिक शक्ती. आपल्याला त्रास दिला गेल्यावर माफ करणं खूप कठीण वाटतं, पण मानसशास्त्र स्पष्ट सांगतं की क्षमाशीलता, फॉरगिव्हनेस ही स्वतःसाठी केली जाते, समोरच्याच्या पापासाठी नव्हे. संशोधनानुसार फॉरगिव्हनेस बेस्ड थेरपी मधून गेलेल्या लोकांची झोप अधिक चांगली होते, त्यांचा रक्तदाब, अँझायटी, डिप्रेशन कमी होतात, मानसिक आरोग्य उत्तम राहतं. युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिन मॅडिसॉन, दोन हजार चौदा. नंबर सहा, अरे पण त्यांना धडा शिकवणं गरजेचं नाही का? हा प्रश्न सर्वांचाच असतो. उत्तर, धडा शिकवणं गरजेचं आहे, पण तो भावनेच्या भरात नको. सकारात्मक मार्गानं आपल्या बाउंड्री स्पष्ट करत, गरज असल्यास कायदेशीर किंवा सामाजिक मदतीनं ती गोष्ट करता येते. सोडून देणं म्हणजे सहन करणं नाही, तर विषारी साखळी तोडणं असतं. नंबर सात, त्रास रिटर्न न देण्यामागे आत्मभान. जेव्हा आपण त्रास परत देत नाही. नंबर सात, त्रास रिटर्न न देण्यामागे आत्मभान. जेव्हा आपण त्रास परत देत नाही, तेव्हा आपण एक कबूल करत असतो की मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो. माझं वागणं समोरच्याच्या वागणुकीवर आधारित नसावं. माझं मानसिक आरोग्य माझ्या हातात आहे. ही भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स, मनशांती, नातेसंबंध, करिअर आणि वैयक्तिक आयुष्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. नंबर आठ, ट्रॉमा, सूड आणि उपचार. काही वेळा त्रास इतका खोलवर पोचतो की माफ करणं अशक्य वाटतं. अशावेळी मानसोपचारांची मदत आवश्यक असते. ट्रॉमा इन्फॉर्म थेरपी किंवा cognitive behavioural therapy C B T मधून मनात दडलेला राग, अपमानाची भावना, सूड घेण्याचा आग्रह हे हळूहळू कमी करता येतात. नंबर नऊ, जगण्याचं एक मोठं सत्य. दुःख रोखता येत नाही, पण वागणं निवडता येतं. आपल्याला कोणी कितीही त्रास दिला तरी आपण कोण होणार आहोत हे आपणच ठरवतो. दुःख देणारे आपल्याला क्षणिक नुकसान करू शकतात, पण त्यांना आपलं संपूर्ण आयुष्य बिघडवण्याची मुभा आपण देतो तेव्हा ते खरं नुकसान होतं. त्रास परत देऊन दुखणं थांबत नाही हे वाक्य केवळ एक सद्गुणाच्या शिकवणीसारखं वाटू शकतं, पण मानसशास्त्रीय संशोधनाने सिद्ध केलं आहे की सूड घेणं दीर्घकालीन मानसिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. क्षमा किंवा नकारात्मक प्रतिक्रिया टाळणं हे मनशांतीसाठी उपयुक्त आहे. आपल्या भावना समजून घेऊन प्रतिक्रियापेक्षा जाणीवपूर्वक कृती करणं हीच खरी शक्ती आहे. उपयोगी मानसशास्त्रीय तंत्रे. Reframing technique. एखाद्या वाईट घटनेला वेगळ्या नजरेने पाहण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, माझं नुकसान झालं ऐवजी मी यातून शिकू शकतो. जर्नलिंग, लेखन.
आपला राग, दुःख, असहाय्यता लिहा, व्यक्त करा. हे मानसिक भार हलका करतं. Mindfulness meditation. सध्याच्या क्षणात राहणं शिकल्यास जुन्या दुःखात अडकून न राहण्याची कला आत्मसात होते. थेरपी किंवा समुपदेशन. विशेषतः जर सूड घेण्याची तीव्र भावना असेल तर तज्ज्ञांशी संवाद हा सर्वात शहाणपणाचा मार्ग ठरतो. समोरच्याने तुमचं वागणं ठरवू नये. तुमचं दुःख, तुमचं उत्तर आणि तुमचं मन फक्त तुमचंच असावं. तेव्हा त्रास दिलेल्यांना त्रास परत न देता स्वतःला शहाणपण, शांती आणि स्वतःची मूल्य द्या, कारण याचं उत्तर दुसऱ्याला नव्हे, आपल्यालाच द्यायचं असतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.